कलावंत शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 11वा विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल 2025 साजरा होणार आहे. 10 जानेवारी ते 13 जानेवारी या कालावधीमध्ये या महोत्सवाचं आयोजन उपवन तलाव परिसरामध्ये करण्यात आलं असल्याची माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी आज दिली. उपवन तलावाच्या भोवतालच्या जवळपास 15 एकरांच्या जागेमध्ये या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 3000हून अधिक लोक सामावू शकतील अशा प्रकारचा उपवन घाट देखील या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. 10 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता या घाटाच्या आणि सोबतच कला महोत्सवाच्या उद्घाटनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अनेक मान्यवर कलावंत, त्याचप्रमाणे समाज क्षेत्रातले अनेक मान्यवर आणि राजकीय व्यक्तिमत्व या कार्यक्रमात सहभागी होतील. यावर्षी किमान 6 लाख लोक या उत्सवाला भेट देतील अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अंकलिकर टिकेकर यांच्या सुश्राव्य गाण्यांचा कार्यक्रम 10 जानेवारी रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला आहे. 11 जानेवारी रोजी अभिजित भट्टाचार्य यांच्यासह अनेक नामवंत कलावंत या ठिकाणी आपली कला सादर करतील. 12 जानेवारी रोजी पंडित रितेश रजनीश मिश्रा यांच्या शास्त्रीय गायनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने पंचनाद या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. सोमवार 13 जानेवारी रोजी संध्याकाळी बॉलिवूड गायक मिका सिंग यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे 11 जानेवारी रोजी देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती या निमित्ताने आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली.
राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते 10 तारखेला सायंकाळी 5 वाजता याचं उद्घाटन केलं जाईल आणि 4 दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये लाखो ठाणेकरच नव्हे तर महाराष्ट्रातले विविध ठिकाणावरून येणारे लोक सहभागी होत असतात आणि अतिशय दिग्गज कलाकार आहे, पद्मश्री, पद्मविभूषण ह्या कलावंतांबरोबर सकाळी 6 वाजल्यापासून तुम्हाला ती मैफिल रंगताना दिसणार आहे. प्रामुख्यानं 11, 12 आणि 13 रोजी सायंकाळी अभिजित भट्टाचार्य, त्याचबरोबर संजीव राठोड आणि मिका सिंग यांची अदाकारीसुद्धा मुख्य स्टेजवर होणार आहे. विविध स्टेजवर अनेक नामवंत कलाकारांचा परफॉर्मन्स होत असताना लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स, त्याप्रमाणे कार्यशाळा अशा सुद्धा आयोजित केलेल्या विविध प्रकारची चांगले साहित्य या ठिकाणी येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी मिळणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.